पाहिजे.
शेतकऱ्यांना कर्जमाफी कोण म्हणताय देत नाही?
मिळालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
या सरकार. नमस्कार, मी संदीप तळेकर, प्रहार जनशक्ती करमाळा तालुका अध्यक्ष. माननीय आमचे लोकनायक आदरणीय बच्चूभाऊ कडू यांनी 2 तारखेला घोषणा केली होती की सरकारमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली का जो दिव्यांग बांधवांना 6000 पेन्शन मिळाली पाहिजे. यासाठी त्यांनी महाराष्ट्रभर प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक आमदारासमोर, पक्षी असो किंवा विरोधी पक्षातले असो, यांच्या घरासमोर टेंबे आणि भगवा झेंडा हातात घेऊन आणि निळा दुपट्टा गळ्यात घालून क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या घरावर शांतपणे मोर्चा काढण्याचं त्यांनी जाहीर केलं होतं. त्यानुसार आम्ही करमाळा तालुक्यामध्ये आमदारांच्या घरासमोर आले असता आम्हाला आचारसंहिता भंग या नात्याने पोलीस प्रशासनाने रोडवरती अडवलं आहे. तरी आमचा एकच म्हणणं आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे. दिवसाला 5 ते 7 आत्महत्या शेतकऱ्यांच्या होत आहेत. पहिले महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारने इलेक्शनच्या आधी शेतकऱ्यांना कर्जमाफी उतारा कोरा करतो असे आश्वासन दिले होते, परंतु या सरकारने शब्द पाळला नाही. त्यांना त्यांना ह्या गोष्टीचा विसर पडला आहे. त्यांना जाग येण्यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. आणि दिव्यांग बांधव ही ज्यांना हात नाही, पाय नाही, डोळे नाही, अशा लोकांना 6000 महिन्यांना पेन्शन मिळाली पाहिजे, यासाठी हा मोर्चा आहे. तरी जर आज जरी आमचा मोर्चा थांबवला असला किंवा आम्हाला न्याय जर मिळाला नसला तरी आम्ही ही ही पुढचा जी आमचं आंदोलन असेल ती मंत्रालयावरती असेल, बच्चूभाऊंच्या नेतृत्वाखाली हे देणार असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.